वजनाने एकदम हलकं आहे खूपच
हो, हे बघा, आता मी एका हातात, ऍक्च्युली दोन बोटामध्ये पण हे उचलून दाखवते तुम्हाला की हे लाईट वेट आहे. त्याचं वजन जसे असतं दीड ते, हो, त्याचं स्ट्रक्चर बघा तुम्ही, तुम्हाला असं वाटणार की ओरिजिनल स्टोन लावलेला आहे.
आणि एकदम दगडासारखं आहे.
याच्यात अजून डिझाईन्स पण वेगवेगळ्या आहेत, म्हणजे ही एकच डिझाईन नाहीये.
हम्म
प्युअर स्टोन मध्ये डिझाईन्स पण वेगवेगळे आहेत आपल्याकडे, कलर पण वेगवेगळे आहे. काळा दगड असतो, थोडा पिवळसर दगड असतो, पांढरा दगड असतो, त्याप्रमाणे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये हे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हम्म हम्म मग हे कुठं कुठं लावता येणार आता हे?
हा जो एक प्रॉडक्ट आहे हा एक्सटेरियर साठी पण युज केला जातो आणि इंटेरियर साठी पण युज केला जातो.
हम्म हम्म
म्हणजे आपले सर्व प्रॉडक्ट हे इंटेरियरचे, पण हा पीयू स्टोन जर एक्सटेरियरला म्हणजे तुमची वॉल असेल, वॉलच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला दगडाचं लुक द्यायचं असेल, थोडंसं अँटिक लुक द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हे करू शकता.
हम्म
शिवाय याचं इन्स्टॉलेशन हा खूपच इझी आहे. याला जस्ट बॅक साईडने तुम्ही रेस्ट केलं, इकडनं ग्लू असतात, लिक्विड नेल ग्लू, त्याने जस्ट चिपकवता येतं हे वॉलला.
हो, डायरेक्ट भिंतीला चिटकवायला येणार.
हो हो, डायरेक्ट भिंतीला चिपकवता येतं.
किती दिवस चालणार हे?
लाईफ पण याला खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे, तुम्ही पाण्याने धुवून काढू शकतात, खूप मागणी असते. हा एक आपण नवीन प्रॉडक्ट आता ऍड केलेला आहे, युव्ही मार्बल रोल. म्हणजे तुम्ही बघू शकतात हा सेल्फ ऍडेसिव्ह रोल आहे, जस्ट स्टिकर काढून हे लावता येतं, तुम्ही वॉलला स्टिक करू शकतात.
हम्म वजनाने पण हलकं वाटतंय खूपच,
वजनाने पण लाईट वेट आहे, हे फोम बेस असतो हा. आणि याच्यात कसं आहे, हा पण पुढचा सरफेस जो आहे ना याचा वॉटरप्रूफ असतो, इझी टू इन्स्टॉलेशन आहे. तुम्ही डिझाईन, हो
एकदम हलकं आहे वजनाने, एका हाताने सुद्धा हे उचलू शकतंय.
हा
लाईट वेट आहे, म्हणजे डायरेक्ट स्टिकर काढून अप्लाय करता येणार.
हो हो, हे पण तुम्ही वॉलला, प्लायवर, सिलिंगसाठी पाहिजे त्या ठिकाणी अप्लाय करू शकता.
हे कुठं कुठं अप्लाय होणार मग?
हा आणि याची लांबी आणि रुंदी जर बघितली ना, हे चार फीट बाय दहा फीटचा रोल आहे. हा कॉस्टमध्ये पण खूप कमी आहे. कलरमध्ये भरपूर कलर्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहे सर आपल्याकडे. मार्बल स्ट्रक्चर आहे, मल्टी कलर्स मध्ये पण आहेत, भरपूर व्हरायटी शकता सर तुम्ही. ह्या आहे ग्लास टाइल्स म्हणजे मोझॅक टाइल्स, या one feet by one feet मध्ये आहेत आणि सेल्फ ऍडेसिव्ह आहेत. जस्ट बॅक साईडचा स्टिकर काढून हे तुम्ही लावू शकतात. हा डेकोरेटिव्ह आयटम आहे. हे बघा, त्याच्यात बरेचसे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मग ह्याचा वापर कुठे कुठे होतो? म्हणजे
हायलाइट करण्यासाठी डेकोरेटिव्ह आयटम म्हणून तुम्ही कुठल्याही वॉलवर तुम्ही हे अप्लाय करू शकता. शिवाय अजून आपल्याकडे हे थ्री डी पॅनल्स आहेत, सिलिंगला पण लावलं जातं, वॉल हायलाइट करण्यासाठी लावलं जातं.
हे लावल्यानंतर थ्री डी भिंत दिसणार.
हो, पीव्हीसीचं मटेरियल आहे, लाईट वेट असतं आणि हे पण फक्त बॉन्डचा यूज करून हे वरती चिपकवलं जातं, स्टिक केलं जातं. हे जे काय आउटलाईन्स आहेत त्याच्या, त्याच्यावर फक्त बॉन्डचा अप्लाय करून आपण हे लावू शकतो. याच्यात पण तुम्हाला बरेचसे कलर्स आणि डिझाईन्स अवेलेबल होऊन जातील. सिलिंगसाठी पीव्हीसी सिलिंग्स आहेत, पीव्हीसी फ्लुटेड पॅनल पण आहेत. वॉलसाठी आणि सिलिंगसाठी याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. हे वन फीट विड्थ आणि साडेनऊ फीट पर्यंत लांबी असते याची. बेंड जरी झालं ना तरी हे तुटत नाही.
सिलिंगसाठी याचा वापर केला जातो आणि याच्यात पण जवळजवळ चार ते पाच कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. वॉलला पण लावू शकतात, सिलिंगला पण लावू शकतात आणि स्ट्रक्चर मध्ये पण करू शकतात. हे अल्युमिनियम फ्रेमचं स्ट्रक्चर करून जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यातही करू शकतात किंवा आहे त्या स्लॅबला पण चिपकवता येतं. हे सिलिंगसाठी आपल्याकडे जसे पीव्हीसी सिलिंग झाले, फॉक्स सॉफेट पॅनल झालं, त्याचप्रमाणे हा एक आहे बफल सिलिंग.
हम्म.
चॅनलला हे अशा प्रकारे हँग केले जातात. मग तुमचं वरती सिलिंगला कलर मारला नाही मारला, प्लास्टर असलं नसलं तरी आहे त्या कंडिशन मध्ये तुम्ही हे लावू शकता.
हम्म.
वरचा सरफेस काही दिसणार नाही.
कशा पद्धतीने लावता येणार मग?
हे एक चॅनल पट्टी असते, चॅनल पट्टीला हे हँग केले जातात. तुम्हाला मी याचे फोटोज दाखवते, हे बघू शकता तुम्ही.
तर हे नवीनच प्रॉडक्ट दिसते.
हो, बफल सिलिंग आहे, याचा कमर्शियल ठिकाणी तुम्ही वापर करू शकतात. म्हणजे मॉल, रेस्टॉरंट, कॅफे किंवा पार्किंग एरिया जर असला त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. बॉन्डचा वापर करून तुम्ही हे शीट पण अप्लाय केलं जातं. डब्ल्यूपीसी पॅनल्स आहे, चारकोल लुवर्स आहे, हे सगळ्यासाठी ह्या बॉन्डचा वापर केला जातो आणि याची पूर्ण ट्रेनिंग तुम्हाला दिली जाते आमच्याकडनं.
कोणी डायरेक्ट ते चिकटणार.
हो,
मग एकदा चिटकवल्यानंतर ते किती दिवस जाणार?
कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष सर याला काहीच होत नाही. याच्यात कस्टमरचा तर फायदा आहेच, शिवाय जे बिझनेस करतायत त्यांचाही भरपूर फायदा आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठीच फायद्याचा आहे असं नाही, तर याच्यात कस्टमरचा सुद्धा भरपूर फायदा आहे.
कस्टमरचा काय फायदा आहे याच्यामध्ये?
कस्टमरला कमीत कमी रेटमध्ये त्यांचं घर रिन्युएट करून मिळणार आहे.
हम्म.
ज्याला छान लाईफ आहे ज्या प्रॉडक्टला, म्हणजे कमीत कमी वीस ते तीस वर्ष पॉलिग्रॅनाइट शीटची लाईफ आहे, तर त्यांना असं प्रॉडक्ट मिळणार आहे आपल्याकडून.
हम्म.
जे घर आहे, जुनं असो घर असो, रिन्युएट पण करता येईल. शिवाय जर कन्स्ट्रक्शन चालू असेल तर त्याच्यावर जर अप्लाय केलं त्यावेळेस त्यांचा खर्चही वाचणार आहे. ज्यावेळेस कन्स्ट्रक्शन चालू असेल आणि त्यांनी जर प्लास्टरवर हे डायरेक्टली अप्लाय केलं तर यांचा बराच त्यांचा फायदा होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना पुढचं प्लास्टर, पुट्टी, कलरिंग वगैरे काही करायची गरज पडत नाही. फायनल टचअप मिळतं आपल्या ह्या प्रॉडक्ट्सने.
व्यवसाय चालू केला तर मग हे लावायचं वगैरे लावणार कोणते? म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय चालू केला,
ज्यावेळेस आपण हा व्यवसायात पडतो त्यावेळेस आम्ही काय करतो, त्याची पूर्णपणे त्यांना ट्रेनिंग दिली जाते की म्हणजे हे शीट कसं इन्स्टॉल करणार, कसं अप्लाय केलं जाईल. आहे चारकोल लुवर्स, हा सुद्धा आपल्याकडे खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये हा प्रॉडक्ट अवेलेबल आहे. हे वेगवेगळे त्याचे सॅम्पल पीसेस आहेत. हे जे आहेत ना फाय इंच विड्थ मध्ये आहेत, साडेनऊ फीट लांबीला आहेत. आणि हे जे काही खालचं बघतायत तुम्ही, हे वन फीट विड्थ मध्ये आहे आणि साडेनऊ फीट लांबीला आहे. शिवाय आपल्याकडे चारकोल शीट पण अवेलेबल आहेत, हे बघू शकतात. हे जे काय आहेत ना हे चारकोल शीट आहे, हे दोन फीट बाय आठ फीट मध्ये अवेलेबल आहेत.
ते कुठं कुठं अप्लाय होतं मग?
हे सुद्धा वॉल हायलाइट करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो.
त्यांनी अशा प्रकारचा व्यवसाय चालू केला, हे प्रोडक्ट नवीनच आहेत, मग ह्या अशा प्रकारच्या प्रोडक्टची त्यांना माहिती वगैरे कोण देणार?
जर ऑफिसला व्हिजिट केली सर तर त्यांना डिटेल्समध्ये याच्याबद्दल तर माहिती मिळणारच आहे की हा बिझनेस कसा स्टार्ट करायचा, मिनिमम किती गुंतवणूक लागणार आहे याच्याबद्दल पण माहिती दिली जाते, ह्या बिझनेस कसा प्रोग्रेसिव्ह केला जाईल. एकदा ऑफिसला जर व्हिजिट केली सर तर याच्याबद्दल तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली जाते की हा बिझनेस तुम्ही कशा कशा प्रकारे स्टार्ट करू शकतात किंवा कशा प्रकारे याला वाढवू शकतात, कस्टमर सोबत याची डिलिंग कशी केली जाते.
लॅमिनेट फ्लोरिंग.
स्टिकर आहेत, याच्यात पण बरेच कलर वगैरे अवेलेबल आहेत. वुडन शेड्स मध्ये हे होत.
म्हणजे हे खाली सरफेससाठी फक्त वापरता येईल,
हा फ्लोरिंगसाठी याचा यूज होतो. याला बॅक साईडला स्टिकर असतं आणि हे जे स्टिकर काढून तुम्ही याला इन्स्टॉल करू शकतात.
स्टिकर काढून.
हो
स्टिकर काढलं की डायरेक्टच हे चिटकणार.
हा हो तुम्ही आहे ती जी स्टाईल असेल तुमची जी खराब झाली असेल तर त्याच्यावर पण तुम्ही हे इन्स्टॉल करू शकतात.
हम्म
किंवा तुमचं जर कन्स्ट्रक्शन असेल तुम्ही प्लेन कोबा केला आणि त्याच्यावरही जरी लावलं तरी चालतं.
हम्म मग ह्याच्यामध्ये कलरचे काय ऑप्शन आहेत?
वुडन शेड्स मध्ये बरेच अवेलेबल आपल्याला जवळजवळ तीन ते चार कलर्स मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
खूपच वजनाने हलकं आहे पण हे,
हो, आणि याची थिकनेस पण छान आहे, वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे याचा काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे पाण्याने वगैरे नंतर पुसून घेतलं तरी काय होणार नाही.
पुसून घेतलं तरी चालतं. अँटी स्किटिंग आहे, याच्यावरनं पाय वगैरे घसरत नाही.
कलर पाण्याने पुसल्यानंतर जाणार नाही का?
नाही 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 अजिबातच नाही जाणार.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्यवसायाची माहिती घेण्यासाठी आपण आज पुण्यामधील चाकण येथे आलेलो आहोत. व्यवसायाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत दीपाली महाजन. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी दीपाली महाजन. आपलं पुणे येथील चाकण येथे असलेल्या स्वामी पॉलिग्रॅनाइट इंडियाच्या ऑफिसमध्ये स्वागत आहे.
अजून आपले कोणते कोणते प्रोडक्ट आहेत?
बरेच व्हरायटी ऑफ आपलं गोडाऊन आहे आणि इकडे आपला शीटचा स्टॉक आहे, तुम्ही बघू शकता. हे आपले डिजिटल शीट आहे.
हे म्हणजे पॉलिग्रानाइट शीटचाच प्रकार आहे ना?
हा पॉलिग्रॅनाइट शीटचाच प्रकार आहे, फक्त याच्यामध्ये डिजिटल प्रिंट आहे. हे तुम्ही वॉल हायलाइट करण्यासाठी यूज करू शकतात किंवा टीव्ही युनिटला किंवा तीन वॉलमध्ये एक वेगळी वॉल जेव्हा आपल्याला दाखवायची असते त्यावेळेस याचा वापर केला जातो या डिजिटल शीटचा.
हम्म
हे वॉटरप्रूफ आहे, टर्माइट प्रूफ आहे, टेम्परेचर रेजिस्टंट आहे आणि स्क्रॅच रेजिस्टंट आहे, फायर रेजिस्टंट आहे. बांबू विनर पॅनल आहे, गोल्डन मिरर पण आहे आपल्याकडे.
हे काय नवीन आलेलं आहे का बांबू इनर पॅनल?
हो, बघू शकतात आपल्याकडे एक एक कलर मध्ये एवढी एवढ्या रेंज मध्ये आपल्याकडे शीट्स अवेलेबल आहेत. हे पीयू स्टोनचा स्टॉक आहे, बघू शकता तुम्ही पीयू स्टोनचा स्टॉक आपल्याकडे बराच आहे. याच्यात व्हरायटी ऑफ कलर्स आहेत. अजून एका गोडाऊन मध्ये आम्ही तुम्हाला दाखवते.
हे
फिट पॅनल आहेत, चारकोल लुअर्स आहेत, ऍक्सेसरीज आहेत आपल्याकडे. हे जे बघताय तुम्ही हे बॉन्डचे बॉक्स आहे की ज्याच्याने आपण polygranite sheet, W P C panel, charcoal louver install करतो, त्यासाठी ह्या बॉन्डचा वापर केला जातो.
नंतर कुठलं प्रोडक्ट आहे?
त्याच्यानंतर तुम्ही बघताय सर हे पॉलिग्रॅनाइट शीट आहे. हे आठ बाय चारचं पॉलिग्रॅनाइट शीट आहे. याची थिकनेस जर असेल तर ती अडीच एम एम थिकनेस असते आणि हे तुम्ही वॉलवर डायरेक्टली अप्लाय करू शकतात, प्लास्टरवर लावू शकता.
हम्म
तुमचं कन्स्ट्रक्शन जर चालू असेल आणि भिंत एका लेवलमध्ये असेल तर डायरेक्टली त्याच्यावर पण तुम्ही लावू शकता.
काही ठोकळ्याच्या भिंती असतात आणि ठोकळ्याच्या भिंतीला प्लास्टर वगैरे केलं नाही किंवा पुट्टी वगैरे नाही केली तर डायरेक्ट लावायचं म्हणल्यावर जमल का हे?
हम्म हो, नक्कीच जमेल सर, फक्त एक लेवलमध्ये असणं गरजेचं आहे.
मग तुम्ही ठोकायच्या भिंतीलाही हे लावू शकता.
आता हे दिसायला एकदम ह्याचा लुक मार्बल सारखाच आहे.
हो, तुम्हाला ओरिजिनल मार्बल लावल्याचं फिलिंग येतं.
हम्म.
दिसायला ग्लॉसी आहेत, प्लेन आहे, याला एक छानपैकी शाईन असते, घराला एक लक्झरियस लुक मिळतो.
हम्म.
हॉटेल, रेस्टॉरंट, स्कूल, इतर म्हणजे प्लायचं जे काही काम असेल त्याच्यावर आहे, त्या वॉलवर, जुन्या घराला रिनोव्हेट करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी याचा वापर करू शकतात. शिवाय हे वॉशेबल आहे, फायर प्रूफ रेजिस्टंट तर आहेच, टर्माइट प्रूफ आहे, वॉटर प्रूफ आहे, तर याला लाईफही खूप छान आहे.
हम्म. हम्म. जुन्या घराला अशा प्रकारचं प्रोडक्ट लावलं तर ते नवीन दिसू शकतं.
अगदीच त्याचा चेहरा मोहराच पूर्ण बदलणार घराचा. हे तुम्ही कट करून पण आहे त्या आकारामध्ये कट करून लावू शकतात, असं काय नाही की आहे असंच लावायला.
हम्म.
कटिंग सुद्धा खूप इझी याची. बघा, ह्या टाईपचे अल्युमिनियम ऍक्सेसरीज आहेत आपल्याकडे, तर याचा वापर केला जातो. हे दोन शीटच्या मध्ये जो काही गॅप येणार त्याच्यासाठी फिलअप करायला किंवा मग डिझाईन करण्यासाठी पण याचा वापर केला जातो.
हम्म.
म्हणजे आपण हे जे शीट आहे हे एक दोन ठिकाणी कट केलं आणि त्याच्यामध्ये जर ह्या टाकल्या तर याच्याने पण याचं लुक एनहान्स होतं.
हे म्हणजे कोणतं प्रोडक्ट आहे?
हे डब्ल्यू पी सी पॅनल्स,
म्हणजे हे डायरेक्ट भिंतीला लावलेले आहे.
हो, हे तुम्ही डायरेक्टली भिंतीवर अप्लाय करू शकतात. कसं आहे, आपल्याला हे लावताना फक्त ती भिंत जी आहे ना एका लेवलिंग मध्ये लागते.
हम्म.
लेवल करण्यासाठी तुम्ही थोडं प्लास्टर करून त्याच्यावर लावलं तरी बेटर आहे, आणि ऑलरेडी तुमची आहे ती वॉल जर लेवलिंग मध्ये असेल तरी त्याच्यावर लावू शकतात.
हम्म. हे लावल्यानंतर हे, हे किती वर्ष जाणार?
हे याला पंधरा वीस वर्ष काहीच होत नाही.
एखाद्या ठिकाणी तिथं प्लास्टर केलं नाही, पेंट केलं नाही, डायरेक्ट म्हणजे बांधकाम केलं, डायरेक्ट लावलं तर चालू शकतं का?
चालतं ना सर, नक्कीच चालतं. तुमचं जर कन्स्ट्रक्शन चालू असेल तर तुम्ही विटांवर सुद्धा हे डायरेक्टली लावू शकतात.
हम्म.
फक्त याला एक लेवलमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची जी भिंत आहे ना ती लेवलमध्ये असणं गरजेचं आहे, किंवा लेवलिंगसाठी एक प्लास्टर जर केलेलं असेल तर बेस्ट राहील, त्याच्यावर तुम्ही हे डायरेक्टली अप्लाय करू शकतात.
हम्म. हम्म. एकदा चिटकवलेलं निघत नाही का मग?
बॉन्डने चिपकवू शकतात हे तुम्ही. नाही निघत, नाही निघत.
आणि एकदा लावल्यानंतर किती वर्ष जाणार हे?
कमीत कमी पंधरा वर्ष याला काही होत नाही.
कलरचे काय काय ऑप्शन आहेत?
त्याच्यात वेगवेगळे तुम्हाला वुडन शेडमध्ये, पेस्टल कलरमध्ये, मार्बल लुकमध्ये असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहे. डार्क शेड, लाईट शेड सगळं काही अवेलेबल होणार आहे. आणि याच्यात सायझेस पण वेगवेगळ्या असतात. आता आपण ह्या ज्या काही बघतोय ना ह्या सगळ्या अठरा एम एमच्या आहेत सायझेस.
जुनं घर असेल, जुन्या घराला जर अशा प्रकारचं प्रोडक्ट जर लावलं तर ते नवीन दिसेल का? म्हणजे
हो सर, नक्कीच. जी भिंत मजबूत असेल ना आपण याला लावू शकतो. हे तुमचं टीव्ही युनिटला हायलाइट करण्यासाठी, एखादी वॉल हायलाइट करण्यासाठी, इव्हन सिलिंगसाठी ती वॉल हायलाइट करण्यासाठी तुम्ही बिंदास यूज करू शकता.
हम्म.
ते जुन्या घराला रिन्युएट करण्यासाठी पण हे यूज करू शकतात.
करू शकतो. ह्याच्यामध्ये मग व्यवसाय संधीबद्दल काय?
तर याच्यात बिझनेससाठी तुम्हाला खूप छान सुवर्ण संधी आहे. ऍक्च्युली याला डिमांड खूप येतं आजकाल मार्केटमध्ये, कारण की प्रत्येकाला वाटतं की आपलं घर हे सुंदर दिसावं, खूप छान दिसावं. म्हणजे गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत आज जर बघायला गेलं तर सगळ्यांना क्रेज आहे की छान रिन्युएट घराची.
तर तुम्ही त्याच्यासाठी हा हा जर बिझनेस जर स्टार्ट केला तर तुमचा बिझनेस हा वाढता राहणार आहे. याच्यात प्रोग्रेस खूप छान आहे.
बिझनेस अपॉर्च्युनिटी बद्दल अ, काय सांगता येईल? मग
याच्यात जर बघितलं सर तर आम्ही डीलर आणि डिस्ट्रीब्युटरशिप देतो. म्हणजे तालुक्याच्या प्लेसवर तुम्ही डीलरशिप घेऊन हा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि जिल्ह्यासाठी डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि हा नवीन ट्रेंडिंग बिझनेस आहे, म्हणजे सगळ्यांना हा प्रॉडक्ट लागतोच. म्हणजे आता सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत हे सगळे प्रॉडक्ट, नवीन मार्केटला आलेला प्रॉडक्ट आहे. आणि याच्यात कसं आहे, मिनिमम तुम्ही जर डीलरशिप घ्यायची असेल हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. पाहिजे त्या ठिकाणी हा प्रॉडक्ट तुम्हाला अवेलेबल केला जातो, क्वांटिटीमध्ये अवेलेबल करून मिळतो. शिवाय आमच्याकडनं याची इन्स्टॉलेशन करायचं जी ट्रेनिंग आहे ती पण दिली जाते. शिवाय आमच्याकडून अजून त्यांना मार्केटिंगसाठी सपोर्ट असतो. जसं आम्ही आता जे काही व्हिडिओज, रील्स वगैरे करतो त्याच्यातने आम्हाला बरेच कस्टमरचा कस्टमरचे नंबर्स येतात, तर आम्ही त्या त्या डीलर्स आणि डिस्ट्रीब्युटर्सला ते नंबर्स पण प्रोव्हाइड करतो.
भरपूर लोक असे आहेत की काहीतरी नवीन व्यवसाय चालू करण्याच्या शोधामध्ये असतात.
आता बेरोजगारी खूप वाढली आहे, तर मी सांगू इच्छितो की आत्ताच्या तरुण पिढीला जर ते हा बिझनेस करू इच्छित असणार तर त्यांना खूप म- मोठी संधी आहे.
हम्म. हम्म.
याचं सर नवीन बांधकाम करायचं असेल किंवा जुने घर जरी असतील तर मातीच्या भिंत सोडून तुम्ही कुठल्याही घराला, घर असेल, ऑफिस असेल, हॉस्पिटल असेल, शाळा, कॉलेज काय असेल, मॉल, रूम्स असतील, सगळ्या ठिकाणी वॉलसाठी, सेलिंगसाठी आणि फ्लोरिंगसाठी असे सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आपल्या अवेलेबल आहेत.
धन्यवाद सर, आपण खूपच चांगल्या प्रकारे व्यवसायाची माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.